हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मागं ज्या बिल्डिंगा दिसत आहेत ना, त्या लास्टवाल्या बिल्डिंगमध्ये आम्ही राहत होतो. तर चला मग, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर हा आहे पूर्ण कालिकानगरचा एरिया शिर्डीमधला. आणि आता आम्ही चाललेलो आहे राहत्याला, जरा काम आहे आणि मला पोलीस स्टेशनला बोलवलं होतं, तर ते काम मी केलेलं आहे. त्यांना जे लिहून दिलं होतं त्या वचनावर मी कायम राहिली. म्हणजेच त्यांना लिहून दिलं होतं मी की उद्या तुम्हाला जर गाडी भेटली तर तुम्ही मला कॅश देणार का? तर मी लगेच गाडीचं नियोजन लावला इकडे गाडी आणायचा आणि आम्ही आता चाललेलो आहे गाडीजवळ. जास्त काही डीपमध्ये सांगणार नाही, पण गाडी त्यांची त्यांना वापस द्यायचीच होती आज ना उद्या मला, आणि माझी कॅश घ्यायचीच होती.
फ्रेंड्स, तर गाडी आपली आलेली आहे राणी. ही राणी द्यायची आहे आता, नवीन राणी घ्यायची आहे आता. तर काय आता जीव होता, प्रेमाने घेतली होती, पण जोमाने देते आता, काही गरज नाही आहे. तर चला आता गाडी आलेली, बघू पुढं काय होते प्रोसेस. तुम्ही कंटिन्यू करा, कारण आपल्याला द्यायचीच आहे गाडी, ठेवायची नाही आहे. पुढच्या व्यक्तीने काही घोळ करावा नाही म्हणजे झालं, एवढंच वाटतं, बाकी काही नाही. तर चला मग निघतो आम्ही आता.
फ्रेंड्स, आल्यापासून दोन दिवस झाले शिर्डीमध्येच आहे, कारण माझे सगळे कामं आहेत. एकदाच आली तर सगळेच कामं निपटून निघावं म्हणलं इथून. तर मी आलेली होती इकडं मयंकच्या शाळेमध्ये, कारण
गाडी घेऊन इकडं फिरा आणि तिकडं फिरा, वैताग आलाय पार. गाडी द्यायची, पैसे घ्यायचे, निघायचे. एवढूसा कामासाठी इकडं तिकडं असली धावपळ व्हायला लागली की विचारू नका. तर आता मयंकला राहायचं इथंच आणि मला गाडी घेऊन म्हणजे देऊन कॅश घेऊन निघायचं. एवढूशा कामासाठी टाइम लागायला लागला आता. तुम्हाला सांगू का मित्रांनो, कसं असतं, ज्याचा प्रॉब्लेम त्याला माहिती असतं. लोक फक्त डोकं लावत असता, असं झालं असेल, तसं झालं असेल, असा विषय असेल, तसा विषय असेल. अति शहाणपणा लोकांना सांगूच नका. एवढे दिवस मी एवढं सगळं केलं तेव्हा नाही दिसले, आता थोडासा काही वेगळा निर्णय घ्यायला गेलं की लगेच बडबड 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 चालू झाली लोकांची. अवघड आहे, लय अवघड आहे. मेन म्हणजे जेव्हा मी सांभाळत होती पोराला, सॉरी, जेव्हा पोरगा मी बाहेर कुठं गेली तर सोबत घेऊन नव्हती जात, तेव्हा सगळे म्हणायचे तुला कुठं जायचंय तिकडं जा, तुझ्या पोराला घेऊन जा, आमची ऐपत नाही, आम्ही सांभाळू शकत नाही, तुझ्या पोराला तुझ्याजवळच ठेव, आमच्याकडून खर्च मॅनेज होणार नाही. त्या सगळ्या गोष्टी विसरले लोक. आता मी जरासं काही निर्णय घ्यायला लागला तर हां, त्याला हेच आणायला पाठवत होता आणि ते तसं पोरगं बिघडतच होतं आणि अमकंच होत होतं आणि आता कशी काय सोडते. ज्यावेळेस मी पोरगं कुठं घेऊन जात नव्हती त्यावेळेस तुझं पोरगं तू घेऊन जात जा असे म्हणायचे. ते कुठं गेले त्या सगळ्या गोष्टी. आता लोक लय डोकं लावतात बाबा, अवघड आहे. चला आता गाडी घेत घेते आणि जाते आता पोलीस स्टेशनला, तिथं काय ते क्लिअर करून घेते आणि त्याच्यानंतर निघते आपल्या पुण्याला रिटर्न. झाले माझे सगळे कामं, काहीच कामं नाही राहिले आता माझे. तर चला मग.
तर फ्रेंड्स, फायनली आपली राणी आज चाललेली आहे. खूप स्वप्न बघून आणि खूप हिमतीवर स्वतःच्या जीवावर घेतलेली होती. तर इकडे आल्यानंतर हिला मस्तपैकी वॉश करून दिलेली, धुवून एकदम नवीन चकाचक करून दिली. मयंकचे पप्पा म्हणत होते की थोडेसेही स्क्रॅच पडला असेल ना गाडीला तर अजिबात घेणार नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढून त्यांना पाठवायचा आहे म्हणून मी व्हिडिओ काढत होती. तर चला आता नेऊन देऊया गाडी, काय करायचं.
आपल्या राणीसोबत शेवटचा व्हिडिओ. आता चालली राणी, राणीला बाय बाय. दुसरी राणी आणू आपण, याच्यापेक्षा भारी. तर धुवून पिऊन दिलेली आहे तिला, मस्त चकाचक करून दिलेली आहे. आता घरी नेऊन फक्त पूजा करून हार टाकायची नवीन आणल्यासारखी. तर चला मग निघूया आता गाडी घेऊन तिकडं साहेबाकडं. फोटो काढून घेते. आता आलोय आम्ही रेड्डी हॉटेलला. रेड्डी हॉटेलला गाडी द्यायला आलोय. आता पोलीस स्टेशन कॅन्सल झालं. कम बॅक, नमस्कार. तर काय आवाज आहे यार, तो म्हणतो माझ्याकडेच बुलेट आहे. <laughs> तर काय काहीतरी प्रूफ असावं, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करणार आहे की दिली परत उद्या नाही दिली म्हणल्यावर आम्ही काय करायचं, कारण पोलीस स्टेशनचा जायचं कॅन्सल झालं, इकडं दुसरीकडेच आलो आम्ही. त्याच्यामुळे असं नको व्हायला की परत दिली नाही म्हणणार. इकडं लगे हे बघा पाठीमागं H D F C bank आहे, ते बघा. कॅश दिली की लगेच बँकेत टाकून गाडी हातात. नाही दिली म्हणल्यावर काय करायचं आम्ही, गाडी नाही दिली म्हणल्यावर. त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करून ठेवावा लागेल, भले तो आम्ही अपलोड करू नाही करू नंतरचा विषय, पण तेवढा तर व्हिडिओ शूट करून ठेवील गाडी दिल्याचा, घेतल्याचा, पैसे दिल्याचा. ठीक आहे. तर वाट पाहून राहिलो आम्ही, अजून काही पुढची पार्टी आली नाही. आम्ही येऊन बसलो टायमिंगच्या अगोदर. आपले कामं टायमिंगवर असतात, फक्त कुठं जायचं म्हणलं तेव्हाच लेट होतं. <laughs> मयंकला ठेवते इकडंच, मयंक राहणार आहे इकडंच, बघू त्याचा विषय नंतर. चला तर गाडी येते आता. कॅशवाले मालक आले, पण त्यांना विश्वास नाही, कारण आमची गाडी पुण्याहून इथं आली तरी त्यांना विश्वास नाही, आणि त्यांची इथल्या इथं कॅश नाही घेणं खिशातून. बघा विश्वासाचा खेळ आहे सगळा, बाकी काही नाही. आता येते आमची गाडी, आमच्यासोबत फक्त विश्वासघात नको व्हायला. कॅश फक्त दाखवली, दाखवण्यात आणि करण्यात फरक आहे.
हा शेवटची भेट.
टकल्या टकल्याची आणि माझी शेवटची भेट.
चला.
कशाला भेटतो एवढं, कशाला भेटतो तुला? आम्ही आवडत नाही, जीव लावत नाही, प्रेम करत नाही, आणि मग कायला एवढं चिटकून राहिला?
नाही करत. तू बोलते भेट.
हा एवढं भेटून घेतो बघा कसला भेटून घेतो.
हा.
हा एवढा एवढं एवढं प्रेम आहे, हा एवढं प्रेम. चाल ना माय, चाल चल भाऊ, चल चल.
नाही. नाही, सुट्ट्या संपल्यावर येणार.
नक्की लय जीव आहे ना तुझा माझ्यावर. हा आपण तिकडं आपण आपण तिकडे नवीन गाडी घेऊया पैशाने.
सुट्ट्या सुट्ट्या.
हा मग घर घेऊ आता बरं का ताई, आम्ही घर घेऊ वास्तुपूजनला या आता या पैशाने.
गाडी नाही, घर घ्यायचं. ऐक ऐक, हे पैसे जमा करून ठेवायचे गोड.
हा हो माय, आपण घर घेऊ, पहिले घर घेऊ माय आपण. हा मग
नाही, घर नाही, हे पैसे गोळा करायचे आणि गाडी घर होईल.
हा हो माय, बरं इकडे ये ना, घर घेऊन आपण. आता सध्या फोर व्हीलर घ्यायची का मग?
इकडं नाही नाही चालवता.
ये मावशी चालव ना, चालवलं का आमच्या ड्रायव्हर राहायचा का?
मला थार घ्यायची. मला येते ना बाबा गाडी.
थार घेऊ आम्ही, थार येणार आहे मित्रांनो. शाळेत चालल्यावर शाळेत राहायला मग काय आमचा रुबाबच आहे, मग विचारू नका. हा हा तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहिजे. आमचे थार कधी येणार आहे लवकरच. जा पप्पा काय म्हणतात बघ. आईस्क्रीम खाल्ली चटर पटर चटर पटर आणि गेला तिकडं. असला खायला भेटतो म्हणून नको राहायला वाटतं, खायला भेटतो म्हणून तर उपाशीच राहतो आम्ही, म्हणून असले बारीक झाले.
तर फ्रेंड्स, गाडी घेऊन पोलीस स्टेशनलाच जायचं होतं, एक हात दे आणि एक हात घे करायला. पण काय झालं इकडे ज्या भा म्हणजे ज्यांच्या घरी थांबली होती त्या भाऊनी समझोता घेतला आणि मध्यस्थी केली आणि दोघांचं काय ते मिटवून दिलं. तर मयंकच्या पप्पा इथं बघत होते गाडी कुठून स्क्रॅच वगैरे झाली का, कुठं पडली का. तर आता कसं आहे, जिथं गाडी लावली होती तिथं इथं कोणीतरी थोडंसं ब्लेडने स्क्रॅच मारलं तर ते सीटच बदलून दे म्हणायला लागले बाबा मला. त्यांना म्हणलं आधीच तुम्ही माझा एक रुपयासुद्धा खर्च टाकला नाही, पोराचा खर्च टाकला नाही, उगं किटकिट लावू नका, द्यायचं तर द्या, नाही तर मग मी माझ्या पद्धतीने बघते. तेव्हा कुठं ते रेडी झाले गाडी घ्यायला. भाऊने भरपूर समजून सांगितलं, ते घेतच नव्हते गाडी, इथंच स्क्रॅच लागलं ना, असं झालं तसं झालं. आता एवढं तेवढं वापरलं म्हणल्यावर लागणारच होते की काही विषयच नाही. तर आम्ही समजो म्हणजे समजदारीने समझोता करून इकडं बाहेरच मिटवून घेतलं, पोलीस स्टेशनला जायची गरज नाही पडली. आणि सर्वात मोठा सपोर्ट त्या भाऊने केला, त्यांचे खूप खूप उपकार. इकडं मयंकच्या पप्पांनी लगेच कॅश मोजली, त्यांनी अर्धे पैसे दिले, अर्धे पैसे ऑनलाईन पाठवलेत मला. तर चला, माझं एक गाडीचं काम झालेलं आहे. त्यानंतर मयंकच्या शाळेमध्ये पण गेली होती मी, तर टी सी काही घेतलेली नाही, कारण तिथं पण पैसे भरायचे आहे सहा हजार रुपये
मोजा बरं किती आहेत
दहा हजार तुम्हाला.
शाळेमध्ये.
तुम्ही मोजा ना.
तरी.
एक, दोन,
ये गाडी घेऊन
चावी घेते गाडी.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा.
थांब रे, अरे थांब ना. तर फ्रेंड्स आपला व्यवहार क्लिअर झालेला आहे. पंधरा हजार कॅश आली, दहा हजार ऑनलाईन पेमेंट आलेलं आहे.
दे तिच्या हातामध्ये पैसे.
तुम्ही बी काढून घ्या व्हिडिओ, सगळे व्हिडिओ काढा.
नाही, थांबा ना, थांबा ना, दोन मिनिट थांबा ना, दोन मिनिट थांबा ना. हां, काढून घ्या.
हां तुम्ही बी काढून घ्या, ते बी व्हिडिओ काढून घेऊन राहिले.
जर का
हो, तुम्ही पैसे घ्या.
द्या ना हे पैसे बरं का, ते त्यांच्याकडून घेतलेले सबूत.
ओके. सबूत दोघांच्या सुद्धा हॉटेल समोर झाली.
हां हे लय बेकार खेळ आहे, काय सांगाय तुम्हाला.
घेऊन जायची ना ही गाडी.
साईडलाच बँक आहे, तिथे टाकून द्या.
दे चावी दे गाडी.
ती गाडी गाडीची कुठे तुम्ही तेवढी काढली?
लक्ष ठेवाल कोणी एखादं येईल मागं. देते ना बाबा, आता ते चाबी देताना बी व्हिडिओ काढावा लागला. असं थोडी पैसे घेतले आणि व्हिडिओ गाडी नाही दिली म्हणल्यावर काय करता? विश्वास लय बेकार माणसाचा.
आमच्यावर तुमचं
तुमच्यावर आहे की.
बघा किती गरम झालं.
बस ना पाच मिनिटं.
ठीक आहे, हे गाडीची चाबी देते बरं का, पाहून घ्या, नाही तर मग उगाच नाही दिली नाही दिली होणार ते. त्या भाऊच्या समक्ष ही चाबी त्यांच्या हातात, गाडी त्यांच्या हातात, पोरग त्यांच्या हातात.
मी पुढे बसतोय.
काय पोराला घ्यायला येणार आहे, येणार नाही मी. हा बरं का, कधी पाठवता मग?
हो, कधी नाही.
Bye bye.
बरं झालं गाडीचा व्यवहार. आता आम्ही आमचा पर्सनल बोलतो, नंतर व्हिडिओ शूट करू. आता आलो घरी आम्ही, तर जिथं थांबलो होतो तिथं आलोय. घाई आहे आता जायची, म्हणजे काम झालं, जेवढं काम होतं तेवढं सगळं. भाऊंनी ताईंनी खूप खूप मदत केली. पाय आलं फोन, जायचं आहे आता मयंकला घ्यायचं, तिकडं कपडे वगैरे घ्यायचे, त्याला इकडं सोडायचं आणि मी पुढं जाणार. थांबा जरा, फोन आला. तर चला, फायनली देवाणघेवाण झालेली आहे एकदम व्यवस्थितरित्या, आणि खास करून ते भाऊन ताई होते म्हणून झाली, नाही तर काही पॉसिबल नव्हतं एवढे सगळ्या गोष्टी एकटी करून हँडल करण्या. भाऊनी पण लय धावपळ केली. मेन राहिली ना वस्तू आपले, तुम्हाला काय दिलं तर?
काय?
हा ते बी राहिलं राव. नाही महत्वाचं राहिलं की गाडी ठेवायला दिलं ना तुम्हाला.
माझ्या गाडीत आहे ना.
हां ते द्या की, त्याशिवाय कसं चालतंय.
पेपर त्यांचे डिवोर्स पेपर.
हां ते तर महत्वाचे होते, त्याच्यासाठी तर आली मी डिवोर्स पेपर घ्यायला.
चावी द्या इकडं.
राहिल्यास तुम्हाला पाठवलं त्याला काय लागत, त्याला काय
भाऊ एक काम राहिलं ना आपलं महत्वाचं, असं काय करता?
काय
कुरिअर करून पाठवलं असतं
काय ते?
ते हे राहिलं ना शाळेचं महत्वाचं काम, ते तर महत्वाचं आहे. आता तो एक वाजतापर्यंतच म्हणला होता,
तर दीड वाजले.
ठीक आहे, तुम्हाला मी थोड्या वेळाने हे काम करा, तुम्ही गेले ना काढून घेतो टी सी.
दीड वाजले. तसं देईल तुम्हाला.
ऑनलाईन पैसे मारायचे.
तर तसे तर सगळेच कामं महत्त्वाचे होते, सगळे कामं करून घेतले, फक्त एक काम राहिलेला, ते टी सीचा, मयंकच्या शाळेचं टी सी न्यायचं आहे दुसऱ्या शाळेमध्ये टाकायला, तर ते काम राहून गेलं. जाऊ द्या, नेक्स्ट टाईम आल्यावर करीन. मयंकला घ्यायला यायचंच आहे, तसं त्याला उन्हाळ्याच्या सुट्टीतच सोडलेलं आहे फक्त. त्यानंतर इकडे मयंकसाठी कपडे घ्यायला आलो होतो आम्ही. मयंकचे पप्पा म्हणले आता कपडे नाही आणले तू याचे, तर मग कपडे घेऊन देतो म्हणून आलो होतो. मग त्यानंतर मला सोडायला पण आली इकडे राहत्याच्या बसस्टॉपवर आली, इथून बस होती मला. तर चला बाकीच्या अशा पद्धतीने माझा गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तेच तेच घेऊन बसलो होतो सारखं. तर आता निघणार आहे आम्ही.
हॅलो फ्रेंड्स, आलो आम्ही आता जायच्या मार्गावर. आपल्या काही खाल्लेलं नाही सकाळपासून, फक्त चहा पिला होता. इथं खाऊन घेऊ, खायला उश.
जे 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 जे.
आता मयंकला भेटून घेते, चालली मी. उभा राही ना, नीट उभा राही ना.
मम्मी मला चांगली हा आणि मला काहीतरी शेवटचं घेऊन दे.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. शेवटचं काय मी कुठं सोडून नाही चालली तुला, नाही सोडून जात.
अरे काहीतरी घेऊन दे ना.
चला आता आमची गाडी सुट्टे, निघतो आम्ही.
चालली चाललीस तर.
तर गाडी बघितली तर लागली नव्हती, म्हणून म्हणलं चला इथं ब्रेड पकोडा किंवा काहीतरी खाऊन घ्यावा, कारण एवढी भूक लागली होती. सकाळी उठली तेव्हाची चहा पिलं होतं फक्त आणि लगेच कामाला लागली. माझे ते डिवोर्सचे पेपर घेतले, मयंकच्या शाळेत जाऊन आली, तिथंही सहा हजार भरायचे आहेत, त्यामुळे टी सी नाही घेतली. त्यानंतर गाडीचं काम केलं, सगळे टोटल कामं झाले आहेत. आता फक्त राहिलं आहे टी सीचं काम, ते नेक्स्ट टाईम करून घेईल मी. तर इथं खाऊन पिऊन मग निघालो आम्ही रिटर्नसाठी. आणि मी गाडीचं नियोजन आधीच लावून ठेवला होता, आधीच एका ताईला सांगून ठेवलं होतं की मी जेव्हाही फोन करील तर तुम्ही गाडी टाकून द्या जिथं म्हणेल तिथं. तर त्यांनी गाडी टाकून दिली, गाडी त्यांची त्यांच्या हवाले गेलेली आहे. आता आम्ही फ्री फ्री.
चलो निघतो आम्ही, बाय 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 बाय.
हा जा बाय.
कधी येशील?
उद्या.
हा येऊ नको, कधीच येऊ नको.
नाही येणार कधी.
काय अजिबात यायचं नाही भोबडिया. हा
हा आधी लय बोलायचीस ना, शिर्डीला शि- शिर्डीला जा शिर्डीला जा, आता नाही येणार कधी.
हा का, बरं बरोबर बोलत होती ना मी. हे शिर्डीलाच राहण्याचे यायचं.
हा जा आता, जा मग, जा बाय.
हा जा मग, बाय बाय. आली आमची बस, निघतो आम्ही.
ठीक आहे बस.
मयंकनी लस्सी घेऊन दिली है ना.
आता भरपूर काही घेऊन मागा, पडशील तिकडं.
मी घेऊन दिली, पप्पानी नाही घेऊन दिली.
भरपूर काही घेऊन मागा. हा, गोणी भरून आण सगळं आपल्याला. काय
अरे पप्पा हे बोलते कोणी बरोबर खेळणे घेऊन जाणार. ना ना ना
गोणी भरून कपडे ते तुला खायला आण म्हणलं वर्षभराचं.
नाही नाही बाया,
हा, गहू तांदूळ लय पिकतात, वांगे बटाटे.
नाही बाबा, मी काहीच नाही आणणार, मी फक्त कपडे आणणार.
मग हा का, गोणी भरून आण मग. गो गोणी भरून कपडे आण.
हम्म आणि तुझ्यासाठी कानातले दोन तीन ड्रेस घेणार आहे.
हा बर बर, चला मग निघतो आम्ही आता. मयंकला बाय बाय.
बाय.
इकडून इकडून
हा मी घेणार.
I love you.
I love you. जा बाबा. हा तिकडे बघा काय लिहिलंय पप्पा, बघा ना.
त्याला जायचा आनंद आहे जायचा. चला मग निघतो आम्ही.
तर अशा पद्धतीने फायनली माझे सगळे काम निपटून मी मी निघाली होती रिटर्न पुण्याला. मयंकला तिकडे सोडून दिलं, इकडे काही बसायला जागा भेटली नाही, मग गेटमध्येच बसून घेतलं. तर अशा पद्धतीने फायनली आपले सगळे कामं झालेले आहेत बरं का मित्रांनो. टेन्शन नाही राहिलं, गाडी गेली ते महत्त्वाचं होतं. सारखं किरकिर होतं, गाडी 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 गाडीवरून किती वाद झाला, पण काय म्हणजे अर्थच नव्हता. तेव्हाच पैसे दिले असते तर तेव्हाच गाडी गेली असती. पण काय शेवटी म्हणतात नाही का, स्वतःची <laughs> जिरवून घेतल्याशिवाय मस्ती आटत नाही, तशी गोष्ट आहे. बाकी काही नाही, जाऊ द्या, आपलं काम झालेलं आहे आणि मी एकदम हॅप्पी आहे. पण एवढं आहे, गाडी जाण्याचा आनंदही आहे, दुःखही आहे, पण जाऊ द्या आता काय करता शेवटी. आणि मयंकला खूप मिस करत होती, नंतर सीट भेटली मला. मयंकला खूप मिस करत होती, सारखं चालू राहतं त्याच्या मम्मी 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 बडबड बडबड. मग आता मला बस लागते, कुठं जायचं असलं की मी झोपून घेत असते बसमध्ये. म्हटलं चला झोपून घ्या. तर गाडी थांबली अहमदनगरला आणि इकडं बघा एवढ्या गर्द्या असतात बसमध्ये, बापरे, असं ना एकदम दाबून भरतात की विचारूच नका. मग त्याच्यामुळे ते उलटी मळमळ होते सगळ्यांचं आणि गरमीचे दिवस त्यात. तर जाऊ द्या, शेवटी नुकसान कोणाचं झालं तुम्हीच सांगा बरं. आता मी आधीच म्हणली होती की बाबा पैसे देऊन द्या, गाडी घेऊन घ्या, तर त्यांच्यावर केस पडली असं ऐकायला भेटलं मला. ते याची फायनान्सवाल्यांनी केस टाकली, कारण गाडीचे हप्तेच भरले नाही, गाडी माझ्याकडे होती म्हणून. पण आता नाविलाज गाडीचे हप्ते तर भरावंच लागतील, उगं ते पेनल्टी लागली, फाईन लागली आणि बरंच काय नुकसान फक्त त्यांचं झालेलं आहे, माझं काहीच नाही. माझे फक्त पैसे गुंतल्यासारखे, जेवढे पैसे मी दिले ते तेवढे गुंतले होते, तेवढे निघाले. तर मी आधीच समजून सांगितलं होतं, समजलं नाही, उशीर असंच होतं प्रत्येकाच्या बाबतीत. मी काही वे समजून सांगितलं ना पुढच्या व्यक्तीला, त्यांना वेळेवर समजत नाही, पण वेळ निघून गेल्यावर मग कळतं, अरे हां ती बरोबर बोलली होती. पण जाऊ द्या, असे भरपूर लोक पस्तावत आहेत. समजने वाले को इशारा काफी. तर चला इथून पुढं निघालो आपण रांजणगाववरून. आणि हे बघा, ही असली गर्दी पुण्यात आल्यावर. तर पुण्याच्या आसपासच आलो होतो, तर एवढी गर्दी बाप रे, ह्या गर्दीमुळेच दोन तास निघली नाही गाडी आणि या गर्दीमुळेच लेट झालं. इकडे मस्त रस्त्यावर डान्स चालू होता, त्यांचा डान्स बी शूट केला. वा काय नाचत होते. यांच्या नाचण्यासाठी एक लाईक करा बरं का मित्रांनो. फायनली आपण इथं पोहोचलोय पुण्यामध्ये. तर असं बघा, रात्रीचा खूप उशीर झाला होता मला पोहोचायला, साडे दहा वाजले होते घरी पोहोचोस तर, कारण तिथून पण मला गाडी चेंज करायची होती. जाताना मला चारशे एकेचाळीस रुपये तिकीट लागली, कारण मयंक पण सोबत होता. येताना एकशे बहात्तर लागली.
गाडी फक्त शिवाजीनगरपर्यंत आली बरं का, तिथून पुढं दुसरी एस टी पकडा, हे आपलं पी एम टी पकडावं लागली. इथं मस्त संभाजी महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम चालू होता, ते पण शूट केला. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग राय चार्जर चार्जिंग राहिली नव्हती जवळजवळ, त्यामुळे मग बाकी व्हिडिओ शूट नाही करू शकली. तर फायनली मी अशा पद्धतीने साडे दहा वाजता रात्री पोहोचलेली आहे पुण्यामध्ये.
Hello, welcome back, good morning. तर रात्री साडे दहा वाजले होते पोहोचायला. आणि मोबाईल चार्जिंग बी पूर्ण डेड झाला. मोबाईल मग चार्जिंगवर लावली आणि जे झोपली तर डायरेक्ट आत्ता दहा वाजले, दहा वाजता उठली. म्हणजे खूप थकवा आला बाबा, सारखी धावपळ झाली तिकडे, कामच होतेत माझे गेल्यावर एवढे, इकडून जाणं येणं लय धावपळ झाली, लय थकली. मग झोपली, आता उठली, आता कायच काम आवरू वाटेना, असं मनच लागेना कुठं. मयंकला नाही आणलं, मयंकला दिलं तिकडे सोडून. ब्रश वगैरे केला, चहा पाणी झालं आहे. आता म्हणलं आंघोळीला जाऊ, त्या त्या अगोदर व्हिडिओ आपला एंड करून द्यावं म्हणलं. व्हिडिओ तर काय रात्री शूट करणं झालं नाही, आली आणि झोपली. तर खूप काही असे प्रश्न आहेत आणि त्याचे उत्तरही आहेत माझ्याकडे. कमेंटमध्ये जे प्रश्न येतात की का सोडलं वगैरे वगैरे, तर सगळं डिटेलमध्ये आहे ना, लाईव्ह येते, लाईव्हवर सगळं क्लिअर करू, नाहीतर एखादा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवते. आता नाही कॅपॅसिटी, आता मी आवरते, एवढे कामं पडले, लय मोठे कपडे ते सगळं, आणि मयंक नाही तर असा विचार करते सगळं घर वगैरे आवरून घ्या आणि ते म्हणजे डिटेलमध्ये सांगेन मयंकबद्दल मी काय निर्णय घेतलेला आहे. आत्ता नाही, या व्हिडिओमध्ये काही सांगत नाही, थांबा वेट, फोन आलता. तर मयंक नाही तर कशात कामात तर मन लागत नाही, कामात आवरावं लागेल आता सगळे. परत स्वतःला कुठंतरी बिझी ठेवल्याशिवाय पर्याय नाही, कारण काय सांगू आता, समजने वाले को इशारा काफी. हाऊस नव्हती सोडून यायची, डिटेलमध्ये माहिती देते. अजिबात हा व्हिडिओ कंटिन्यू करायची आता मला हे नाही आहे, मी डायरेक्ट आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण भेटू लवकरच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, नसेल आवडला तरी बी लाईकच करा. जो निर्णय घेतला आहे तो चांगलाच घेतला आहे, कारण एक आई आहे, समजू शकते. जगातली कोणतीच आई अशी नाही की आपल्या मुलांवर म्हणजे सोडून देईल, प्रेम नसतं वगैरे. डिटेलमध्ये तुम्हाला माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटेल. आता काही बोलायची कॅपॅसिटी नाही आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.